मंडळी, सत्ताधारी महायुतीतल्या तिन्ही मुख्य पक्षांमध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येत आहे. आपल्यालाच पालकमंत्रीपद मिळावं त्यासाठी शर्यत आणि त्यातून मग मतभेद असं नाट्यही सुरू झालंय. आधी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शपथविधी, नंतर मंत्रिमंडळ विस्तार, त्यानंतर खाते वाटप आणि आता पालकमंत्रीपद. अशा सर्वच वेळी महायुतीत काही वेळासाठी का होईना तणावाची स्थिती निर्माण होताना दिसते. त्यामुळं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाणही आलंय. पण कॅबिनेट आणि राज्यमंत्रीपद मिळाली असताना आता पालकमंत्रीपदासाठी इतकी रस्सीखेच का होते? हे पद राजकीयदृष्ट्या इतकं महत्त्वाचं का मानलं जातं आणि महायुतीत पालकमंत्रीपदावरून नेमकं काय सुरू आहे हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, पालकमंत्रीपद हे एखाद्या जिल्ह्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं पद मानलं जातं, कारण शासकीय आणि राजकीय अशा दोन्ही दृष्टीनं या पदावरील व्यक्तीकडे येणारे अधिकार जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाचे ठरत असतात. त्यामुळेच महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये कोण कोण पालकमंत्री असेल याची उत्सुकता असते आणि राजकीयदृष्ट्या चुरसही असते. महाराष्ट्रात नव्यानं स्थापन झालेल्या महायुतीतल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांमधील नवनिर्वाचित मंत्र्यांना आपल्याला पालकमंत्रीपद मिळावं म्हणून आशा लागून राहिलेली आहे. त्यासाठी अनेक जण आशेत आणि आग्रही देखील आहेत. राज्य सरकारमधील मंत्र्यांकडे एखाद्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं जातं. नावातच पालक शब्द असलेल्या या मंत्रिपदाची जबाबदारीही त्यातून बरीचशी स्पष्ट होते. एखाद्या विशिष्ट जिल्ह्याचं जणू पालकत्वच या मंत्र्यांकडे असतं. मग त्या जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती असो किंवा कुठलीही योजना असो किंवा लोकोपयोगी कोणतंही काम असो किंवा अगदी शासकीय समारंभ असो, पालकमंत्री या सगळ्यांच्या केंद्रस्थानी असतात. या पदामागील व्यवस्थेचा हेतू सांगायचा झाल्यास असं सांगता येईल की जबाबदारी दिलेल्या जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्याचं काम पालकमंत्री पदावरील व्यक्तीची असते. तसंच जिल्ह्याचं प्रशासन नीट आणि कार्यक्षमतेनं कार्यरत आहे ना हे देखील पालकमंत्री पाहत असतात. यासोबतच लोकनियुक्त सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यातील महत्त्वाचा धागा म्हणूनही पालकमंत्री पदाकडे पाहिलं जातं. पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. यासोबतच केंद्र आणि राज्य सरकारचा विविध योजनांसाठी आलेला निधी योग्य ठिकाणी खर्च केला जातोय की नाही हे पाहणं देखील पालकमंत्र्यांची जबाबदारी असते. मोठमोठ्या योजनांसाठी जमीन अधिग्रहण करणे, एक्सप्रेसवे, विमानतळ, रेल्वे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि इतर मोठमोठ्या योजनांमध्ये जिल्हा नियोजन समिती आणि मग पर्यायानं पालकमंत्री यांची मोठी तसंच महत्त्वाची भूमिका असते. जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळणारा निधी आणि त्यांच्या अर्थसंकल्पावरही पालकमंत्र्यांचा मोठा प्रभाव असतो. एखाद्या जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी राज्य मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व नसेल तर त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इतर जिल्ह्यातील मंत्र्यांची नियुक्ती केली जाऊ शकते. तसंच एकच मंत्री एकापेक्षा अधिक जिल्ह्यांसाठी पालकमंत्री म्हणून काम करू शकतो. जिल्ह्यातील विकास कामांवर देखरेख आणि जिल्हा नियोजन समितीकडील निधीचं वाटप हे पालकमंत्रीपदाच्या अधिकारात येत असल्यानं अपरिहार्यपणे त्या विशिष्ट जिल्ह्यातील पालकमंत्री पदावरील नेत्याला राजकीयदृष्ट्याही वजन प्राप्त होतं. पालकमंत्री असलेला नेता त्या जिल्ह्यातील मोठा नेता किंवा राजकीयदृष्ट्या जिल्ह्याचा नेता मानला जातो. अर्थात पालकमंत्री इतर जिल्ह्यातील असल्यास हे लागू होत नाही. दुसरीकडे एखाद्या पक्षाचा नेता पालकमंत्री असेल तर त्या जिल्ह्यात आपला पक्ष संघटना वाढवण्यासाठी आणि स्वतःची राजकीय ताकद वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं. पालकमंत्री पदाला शासकीय, प्रशासकीय आणि राजकीयदृष्ट्या इतकं महत्त्व असल्यानं या पदासाठी नेहमीच रस्सीखेच होते. पालकमंत्री पद हे पूर्वीपासून आहे, मात्र गेल्या काही वर्षांमध्ये पालकमंत्री पदाची चर्चा आणि याचं महत्त्व अधिक वाढत गेलं आहे. जिल्हाधिकारी हा शासनाच्या जिल्हास्तरावरील राजस्व यंत्रणेचा प्रमुख असतो. जिल्हाधिकाऱ्यांकडे संपूर्ण जिल्ह्याच्या कायदा व सुव्यवस्थापनाचा जबाबदारीसह जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय कार्यालय आणि विभागांचे समन्वय, महसूल गोळा करणे ही कामे जिल्हाधिकारी करतो. मात्र 1972च्या सुमारास जिल्ह्यांच्या विकासाच्या आणि नियोजनाच्या दृष्टीनं जिल्हा नियोजन समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचा अध्यक्ष म्हणून मंत्री हे पालकमंत्री नेमले जाऊ लागले. तेव्हापासून पालकमंत्रीपद अस्तित्वात आलं. जिल्हाधिकाऱ्यांसह सचिव, सदस्य, लोकप्रतिनिधी हे या नियोजन समितीचे सदस्य असतात. जिल्ह्यात नियोजन, विकास कामं आणि कायदा सुव्यवस्था यात पालकमंत्र्यांच्या सहकार्याने जिल्हाधिकारी कामं करतात. तसंच पूर्वी जिल्हा नियोजन समिती येण्यापूर्वी जिल्ह्यांना विकासासाठी कमी निधी यायचा. मात्र नियोजन समिती अस्तित्वात आल्यापासून जिल्ह्याच्या विकासासाठी अधिकाधिक निधी हा राज्य आणि केंद्राकडून आणता येतो. यासाठी पालकमंत्री हा महत्त्वाचा दुवा असतो. महाराष्ट्रातील भाजप प्रणित महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पार पडला आणि खाते वाटप अधिवेशन संपल्यानंतर रात्री उशिरा जाहीर झालं. त्यानंतर प्रत्येक मंत्र्याला मंत्रालय इमारतीतल्या दालनांचंही वाटप करण्यात आलं. मात्र जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अद्याप जाहीर करण्यात आलं नाही. याचं कारण स्पष्ट आहे, ते म्हणजे एका एका जिल्ह्यासाठी अनेक दावेदार मंत्री आहेत. आधीच मंत्रिमंडळ विस्तारानंतर महायुतीनं नाराजी अनुभवली असताना आता पालकमंत्री पदावरूनही नाराजी समोर येऊ नये याची काळजी घेताना महायुतीचे नेते दिसत आहेत. नव्या सरकारमध्ये एकट्या सातारा जिल्ह्यातील 4 मंत्री आहेत. त्यामुळे शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांनी साताऱ्याच्या पालकमंत्रीपदावर दावा ठोकल्याचं चित्र आहे. तसंच छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदावर शिवसेनेचे संजय shirsath यांनी दावा सांगितलाय. मात्र भाजपचे अतुल सावे हे देखील छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही असल्याचं बोललं जातंय. पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाबाबत तर कायमच चर्चा असते. त्यात अजित पवार जेव्हा सरकारमध्ये सहभागी असतात तेव्हा हे पद त्यांच्याकडे जातं. मात्र यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि पुण्यातील कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील हे पुण्याच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही असतात. तसंच आणखी एक जिल्हा जिथे पालकमंत्रीपदासाठी सर्वाधिक रस्सीखेच दिसून येते तो म्हणजे रायगड. रायगड जिल्ह्यात पालकमंत्रीपद हे शिवसेनेला हवंय, तर तिथं राष्ट्रवादी काँग्रेसही दावा करते. महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिवसेनेच्या आमदारांनी रायगडच्या तत्कालीन पालकमंत्री आदिती तटकरे यांच्या विरोधात जाहीर पत्रकार परिषदही घेतली होती. यंदा भरत गोगावले हे इथून पालकमंत्रीपदासाठी आग्रही आहेत, मात्र आदिती तटकरे दावेदार आहेत. बीड हा तर या बाबतीत सध्या हॉट विषय बनला आहे.
याचा स्पेशल व्हिडिओ आपण केलाच. ही मोजक्या जिल्ह्यांची उदाहरणं. महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच दिसून येते. त्यामुळं महायुतीतल्या तिन्ही मुख्य पक्षातील नेत्यांमध्ये पालकमंत्रीपदावरून सध्या तरी एकमत दिसून येत नाही किंवा वाद टाळण्यासाठी सावकाश आणि सावध पावलं उचलताना हे नेते सध्या तरी दिसत आहेत. आपण पालकमंत्री पदाबाबत घडणाऱ्या घडामोडींसाठी वेळोवेळी अपडेट घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते पालकमंत्री जाहीर करण्यात सरकार एवढा उशीर का करतंय हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.